आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. शिवना नदीत जनावरे चारण्यासाठी गेलेल्या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशनजवळ सणव इथली घटना. सनव शिवारातील शिवना नदी परिसरात जनावरे चारण्यासाठी गेलेल्या युवकाचा पाय घसरून पाण्यात पडल्यानं बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशनजवळ सनव रहिवासी आकिब अनिक शेख, वय वर्ष अठरा असं मैताचं नाव आहे. यानंतर ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. पोहण्यात तरबेज असलेल्या व्यक्तींनी नदीपात्रात उडी घेऊन आकिबचा शोध घेतला, परंतु तो सापडला नाही. याबाबत माहिती मिळताच शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चौस यांनी व त्यांची टीम पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. सलीम चौस यांनी छत्रपती संभाजीनगर मनपाच्या अग्निशमक दलाच्या पथकास पाचारण केले. तसेच एनडीआरएफचे जवानही दाखल झाले. त्यांनी अकीबचा नदीच्या पाण्यात शोध घेतला. सायंकाळी पाच वाजता त्याचा मृतदेह सापडला. त्यानंतर गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील आरोग्य केंद्रात उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह दाखल केला. आकिबच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ, दोन बहिणी आहेत. याप्रसंगी पोलीस निरीक्षक सलीम चौस तात्काळ पद्मपुरा अग्निशमक केंद्र पथक घटनास्थळी दाखल झाले व वाहून गेलेल्या मुलाचा शोध घेऊन बाहेर काढले. घटनास्थळी मंडळ अधिकारी श्रीमती के आर घुगे व ग्राम महसूल अधिकारी सूरज जाधव आदींनी शोधकार्यात मदत केली.